हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 1 ऑगस्ट, वार आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. या दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गादेवीची, आपल्या कुलदेवीची उपासना आणि पूजा केली जाते. श्रावण महिना दुर्गादेवी आणि भगवान शंकरांची आराधना करण्यासाठी खूप विशेष मानला जातो आणि या श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला कुलदेवीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं मानलं जातं. दुर्गाष्टमी तिथी ही दुर्गादेवीला समर्पित असते आणि म्हणून या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा उपासना जी आहे तर ती केली जाते. दुर्गादेवी ही शक्ती आणि भक्तीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच प्रत्येक महिन्यात येणाऱ्या दुर्गाष्टमीला आपण आपल्या कुलदेवीची उपासना करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. पण प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला दुर्गाष्टमीला आपल्या कुलदेवीची उपासना करणं शक्य होत नाही, म्हणून किमान आषाढ महिन्यातील श्रावण महिन्यामध्ये आवर्जून आपल्या कुलदेवीची उपासना करावी आणि या श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला कुलदेवीची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि यश मिळत असते. तसेच आपली अडलेली सर्व कामं देखील पूर्ण होत असतात. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी ही अतिशय महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आज शुक्रवार श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला कुलदेवीला अर्पण करा ही १ वस्तू. त्यामुळे एका रात्रीत सोन्यासारखे दिवस येतील. आयुष्यातले सर्व दोष, दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन फक्त एक दिवसातच इच्छापूर्ती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही आज दिवसभरामध्ये कधीही करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही हा उपाय आज नाही करू शकला तर हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यातल्या कोणत्याही शुक्रवारी केला तरीही चालेल. सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा वेळ मिळेल तर तेव्हा त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण प्रत्येक घरातल्या स्त्रीने हा उपाय आवर्जून करायचा आहे, कारण पवित्र श्रावण महिना चालू आहे. सर्व महिन्यांपेक्षा श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सणाला एक विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्या दुर्गाष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आपल्या कुलदेवीसाठी आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे साक्षात कुलदेवीचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. जर आपण श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची पूजा जर केली तर आपल्या जीवनातील सर्व अप्रिय घटना टाळण्यास मदत होते, तसेच आपल्या कुटुंबातील सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते. आणि म्हणून आपल्याला श्रावण महिन्यामध्ये दुर्गाष्टमीला किंवा कोणत्याही श्रावण महिन्यातील शुक्रवारी तुम्हाला ही पूजा करायची आहे. कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला ही १ वस्तू जी आहे तर ती श्रावण महिन्यातल्या कोणत्याही शुक्रवारी अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सोन्यासारखे दिवस येतील, कारण आपली कुलदेवी जी आहे तर ती आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या मुलांचं संरक्षण करत असते. कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. वाईट गोष्टींपासून आपल्या कुटुंबाचं ते संरक्षण करत असते आणि म्हणून आपली कुलदेवता ही स्त्री देवता असेल तर आज तुम्हाला दुर्गाष्टमीला हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही आज केला तर तुमचे सर्व अडकलेली कामं पूर्ण होतील, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदू लागेल. तसेच तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये जे काही दोष आहेत, जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते संपूर्णपणे नष्ट होईल. आणि म्हणून आज आवर्जून प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. सांगितल्याप्रमाणे दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला आज स्वच्छ स्नान करून सर्वप्रथम देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. ज्या वेळेला तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक हा असायलाच पाहिजे. तर बघा, तुम्हाला स्क्रीनवरती देखील कुलदेवीचा टाक दिसत आहे. तर हा माझ्या देवघरातील कुलदेवीचा टाक आहे आणि हा चांदीचा टाक आहे. तुमच्याकडेही टाक हा असायलाच पाहिजे. आता तुम्हाला यासाठी तुमच्या कुलदेवीचं नाव सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. जर आपल्याला नाव माहिती असेल तर आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. बऱ्याच जणांना त्यांची कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा माहिती नसतं. ज्यांना माहिती नाही त्यांनी आवर्जून माहिती करून घ्या. आता जर तुमच्याकडे कुलदेवीचा टाक नसेल तर मग तुम्ही फोटो असेल तर फोटो समोर सुद्धा हा उपाय करू शकता. आणि जर तुमच्याकडे फोटोही नसेल, टाकही नसेल आणि मूर्तीही नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या कुलदेवीचं प्रतीक म्हणून एक सुपारी जी आहे तर ती घ्यायची आहे आणि त्यावरती तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. तर त्यामुळे उपाय करण्याच्या आधी तुम्हाला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या टाकावरती शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे किंवा नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करत करत तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर टाक स्वच्छ धुवून पुसून काढायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला हा कुलदेवीचा टाक ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्या टाकावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे.
म्हणजे कुंकू अर्पण करायचं आहे. आणि हे कुंकू अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि हे कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. कुंकू अर्पण केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 11 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेताना कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या अशा घेऊ नका. ज्याला फुलं असतं तर अशा 11 अखंड लवंगा तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एक एक लवंग तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर ही एक लवंग जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या कुलदेवी समोर अर्पण करायची आहे. आता अर्पण करत असताना जे लवंगाचं फूल जास्त आपल्याकडे असायला हवं आणि ते हे देठ जे आहे तर ते देवीकडे असायला हवं. तर अशा पद्धतीने तुम्हाला 11 वेळेला हा मंत्र म्हणून 11 लवंगा ज्या आहेत तर त्या कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. आता या लवंगा अर्पण करून झाल्यानंतर कुलदेवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि धूप दीप अगरबत्ती जी आहे तर ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून 11 वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला श्री सुक्तमचं 11 वेळेला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेला गेलं तरी सुद्धा चालेल. तसेच तुम्हाला 3 वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि 108 वेळेला तुम्हाला नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. या सगळ्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठीच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा मांडल्या जातात आणि या सेवेने साक्षात कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि ज्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न राहते त्या घरातील मुलांची, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होत असते. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की वर्षातनं एकदा तरी आपल्या कुलदेवीला जात जा आणि कुलदेवीची ओटीही आवर्जून भरा, कारण कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावर असणं खूप महत्वाचा आहे. कारण ती आपल्या कुळाची आई आहे आणि आपली आई कोण आहे तर ते माहिती असणं आपल्याला महत्वाचं आहे आणि म्हणून वर्षातनं एकदा तरी आपल्या आईला भेटायला जावं असं म्हटलं जातं. पण तिथे जाऊन प्रत्यक्ष आपण हा उपाय करू शकत नाही, म्हणून घरच्या घरी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हा एक उपाय आवर्जून करा. तसेच या श्रावण महिन्यामध्ये आपण दर शुक्रवारी जरा ज्योतीचं व्रत सुद्धा करत असतो. शुक्रवार हा देवी लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही शुक्रवारी आपल्या कुलदेवीची ओटी ही नक्की भरा. मग तुम्ही घरच्या घरी तुम्ही तुमच्याकडे टाक असेल तर तिथे समोर तुम्ही ही ओटी भरून एखाद्या स्त्रीला तुम्ही घरी बोलवायचं आहे आणि त्यानंतर ती ओटी जी आहे तर ती त्या स्त्रीला द्यायची आहे. त्या स्त्रीचा तुम्हाला मान सन्मान करायचा आहे. जर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरली तर ती खूप शुभ मानली जाते आणि म्हणून तुम्हाला या छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत तर त्या आज करायच्या आहेत. तसेच जर तुम्हाला आज करणं शक्य असेल तर आपल्या कुलदेवीला तांबूल सुद्धा आवर्जून अर्पण करा. आता तांबूल बऱ्याच जणांना माहिती नाही नक्की काय आहे, तर बघा तांबूल हे एक पानाचा विडा असतो.
जिथे पान शॉप आहे तर तिथे तुम्ही जरी म्हटलं की आम्हाला देवीला अर्पण करण्यासाठी तांबूल पाहिजे तर ते तुम्हाला तांबूल बनवून देतात. तर ते तांबूल तुम्हाला आणून आज तुम्हाला तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ते घरामध्ये सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. फक्त घरातच खायचं आहे, बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला ते द्यायचं नाही. त्याचबरोबर ज्या लवंगा आपण कुलदेवीला अर्पण केलेल्या आहेत तर या लवंगा आपल्याला खाऊन टाकायच्या आहेत. जर तुम्हाला खाणं शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही चहा बनवता तेव्हा चहामध्ये तुम्हाला या लवंगा टाकायच्या आहेत, पण इकडे तिकडे कुठेही लवंगा तुम्हाला फेकायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला करायचे आहेत. आणि जर आज करणं शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही श्रावणातील शुक्रवारी हा उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.